राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
घातक रासायनिक विषारी टाकाऊ केमिकल महाड एमआयडीसीचे की लोटे एमआयडीसीचे? दूषित केमिकलमुळे बाधित झाल्या 20 पेक्षा जास्त बोअरवेल. पोलादपूर तालुका व आंबेनळी घाट का ठरत आहे एमआयडीसी मधील घातक विषारी टाकाऊ रसायनांचे डम्पिंग ग्राउंड? सदर वेस्टेज घातक रासायनिक केमिकल निसर्गसंपन्न पर्यटन क्षेत्र आंबेनळी घाट परिसरात कोणत्या कंपनीच्या माध्यमातून, कोणत्या ठेकेदाराकडून व स्थानिक पातळीवर कोणाच्या संगनमताने टाकले जात आहे, याचा शोध घेऊन संबंधितांवर कडक कारवाई केली जावी अशी मागणी खांबेश्वरवाडी वाकण येथील बाधित 20 बोअरवेल धारकांची व ग्रामपंचायतची आहे. सदर प्रकरणात सदर केमिकलयुक्त पाण्यापासून नागरिकांची सुटका करण्यासाठी वाकण ग्रामपंचायतच्या कराव्या लागणाऱ्या खर्चाची तरतूद संबंधित दोषी रॅकेटद्वारे वसूल केली जावी अशी होत आहे मागणी. याबाबत प्रशासन कारवाईस विलंब हा दोषींची पाठराखण करण्याचा प्रकार असल्याचा ग्रामस्थांचा आरोप. ब्युरो रिपोर्ट, झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.